लगा लगा दोस्तानो, एक नंबर शिजायला लागलंय. काय शिजायला लागलंय?
मटन मटन बोकडाचं
लगा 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 बोकडाचं मटण आज बघा नाद भरी नसते. बायको पडली आजारी बरसाने नेऊन म्हणून आणलं बघा नवऱ्याला काळजी लगेच.
सगळं घराबाहेर पडलंय म्हणून आणलं बरं, बायकोच्या एकटीसाठी आणलं.
भाऊज बिन पडली आजारी, लेकर पडली आजारी, मग म्हणलं खावा रसावर पण.
हे मेन होत आहे, लेकरान पाय आणलंय, भाऊजय पाय आणि बायको पाय कोण आणलंय
लेकर सगळं घरबारच पडलं या.
आजारी.
खावा म्हणलं मग रस्सा पाणी आणलं आपलं अर्धा भर किलो आपलं बोकडाचं. ते चिकन मस्त तेवढ्यात किलोभर येतंय बघ. काय चिकनचं नाही खा वाटत का नाही?
का करायचं, नाकाला मला धार लागली, थांबा नाही
नाकाला तर हार लागली तुम्हाला सांगतो, बाया लागल्या एवढायला. आणलं मग दवाखान्यात आणली सगळी गँग ठुचून आणली. ताय बरं आहे का
तुला आणली का टच?
मला कशाला आणते दया?
काय?
तुला शेंबड गेली की वाट बघते त्या शेंबडाची.
आताशी नॉर्मल नॉर्मल झाली ग. काय करायला लागली त्यात?
चटणी मीठ टाकायचं का देवाच?
रग्गील कर रग्गील झार शिजले खाऊ नको ज नाही खाशील एखादा रावा.
शिजलंय का बघा ते. मी हे करा म्हणलं, तू बसली बी तिथं पाठ
लावा खाल्लंच की रे ना.
कशाला खाती एवढी काय हात दिसते?
फुगलं पोळला हाताला.
ए बघ ए बघ तुझ्या जावं खाल्लं बघ.
खाऊ
बघ बर शिजलंय का हे? मला काय यातलं कळत नाही.
मला शिजलंय का कळल, पण मिठाची चव काय कळणार नाही सर्दीमुळं.
<laughs>
थांब जरा, मला शिकाय आलंय. अग भैया
तुझं तर बाया
मी आज सांच्याला काय करते, बाम लावती, मस्ताक शिकते, नाक शिकते आधी.
वा पाणी ठेव वाकळा वापरा बेपरा घे.
उकळाय ठेव की पाणी, त्याला खरंच फरक पडतो या.
पडतोय
हम्म वापरा चांगला घे.
होय
ह्याच्या वासानं मला शिकाय येतं, ही जवळ आलं का
बरंच हाय तुझं मगन.
गेलं का या असं बघ
काय चांगल्या ताकदवान बायला शिजले का बघाय सांगितलं या. इकडं लागा किंटलचा गडी ह्याला शिजले का बघ ना कोण म्हणाले.
पळतोय.
तुमच्याकडे दिलं की तुम्ही डायरेक्ट चावूनच खाताय जरा.
प्लेट घे वरची, गार झाल्यावर बघते. एक टाक एक.
बारीक बघून देऊ दे, दिराला द्यायचं आहे.
ए मला वाटलं मलाच. अगं ह्याला काहीच नाही, काय बघावं, हाड शिजवायचं.
हा ते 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 शिजलं का शिजलं म्हणायचं असते. आणि इकडं आयला दिलं बरं का शिजले का बघायसाठी.
तुम्हीच आणलं ह्याला, तुम्हाला ना देऊन काय पुढच्या वेळेस आम्हाला खायचं नाही का?
अगं तुमच्यासाठी आणलंय, माझं काय ग.
बरं कसं काय असं ताई, भांडून करून खायला आणतंय भया.
<laughs> अय पाणीपुरी आणली होती बरं का मला खायला दिरानं खाल्ली बाबा का का बाका.
डावली नाहीच की तू. एवढं लागा तुम्हाला चांगलं सांभाळून पिन पुन्हा पाक चकार लागत करता या.
आता दीड चकारले की आपण बी चकरायचं असतंय.
ए चांगलं तुम्हाला तुम्हाला चांगलं म्हणलं का तुम्ही बरंच फुले चढताय मग.
मग कोण आणल का पाणीपुरी?
कोण आधार का म्हणजे दीदीनं ध्यान केलं ग.
मस्त आणते ते. दीदीनं केलं बघा. दीदीला वाटलं असेल ताईला न्यावं.
ताईला बी पाणीपुरी आवडती म्हणली, आम्हाला बी खायला द्या.
तू खरं सांग बरं, पाणीपुरी कोणी कोण खरं सांग बरं तू याला
पाणीपुरीचं ध्यान दीदीनं काढलं आणि घरी घ्यायचं ध्यान तुम्ही काढलं.
कोणाला घ्यायसाठी?
ताईला ताईला गुडीला बापूला भाऊ काय खातच नाही, भाऊ मटणाचा रस्सा बसला.
मग मग असं का लगा एवढं आणून करून सुद्धा लगा माझं हे करता तुम्ही.
काय करत नाही तुम्हाला.
हे
चांगलं झालंय का मिठाला? हाय काय हाय शिजलंय का खाली ना काय सांगत ना.
एक नंबर झालं.
चाललंय का?
होय, एवढ्या एवढ्या रसासाठी मीठ चांगलं आहे.
शिजलंय का?
नाही मिठात ह्यातलं काढ परत नाही वाढवून काढ जरा.
हम्म.
आता
डोकं दुखायले माझं ते. हे द्या पटापटा मला रसा प्यायला थोडासा.
तिला ताटात रसा पेला आता खराड होईल.
नाही पाणी ओतलं ना. घे पिते प्लेट घे, वाटी घे प्यायला तुला. प्यायला घेते.
मला जेवायचंच नाही.
नको जेव, आजार माणसाने जेवायचं असतं लय पण.
तू पाक चकारल्या लागली करायला आता.
काय करू मी आता?
पट्या टकरू दगडाव टकरू.
नाही नाही बरं ती बरोबर आहे, ज्याला दुखणं येतं त्याला कळतं, दुसऱ्याला काय नाही तिथनं दाब द्यायला शिव्या द्यायला मोकळी ती. बरोबर आहे का ना ताई? ग कसं बघतेस बघ ना का ना
काय दात काढतय?
काय दात करताय मलाच म्हणताय अजून.
दुखणं सोसायला शिकलं पाहिजे.
स्वस्ताय शिकलं पाहिजे म्हणजे काय करायचं आता? दुखणंच येऊ नये मला. पावसात लावा की काम, तुम्ही बसा घरात.
का का केलंस गावसात काम?
काय केलं म्हणजे शेणघाण टाकते, सारं टाकते, जनावर सोड लागाय म्हणलं तर आलं सकाळ सकाळी एवढी शिकाय ते आजारी आहे तरी मला पावसात लावली मसर घालवाय तळ्यापर्यंत.
गटर गटर खांदून आलीस का? झालं तुम झालं का तुमचं भांडण चालू?
भांडण म्हणजे जरा दुखणं आलं का हा काय म्हणलं का चकारली काय म्हणलं लगेचच.
सोसायच कोणी?
स्वसायचं कोणी म्हणजे मदत करायची असते दुखण्यात तरी जरा माणसाला.
होय होय करायला ये मदत.
होय, कुणाला करते माझी मस्त सेवा करते, मदत नव काय करते म्हणजे माहित नाही तुमच्या जीवाला तरी.
तू कोणाला करतीस मदत? काय करतीस? रातभर माझा हात दुखतो, चोळलास का तर ग? हा
आवा चोळ्या चिडबाबला परवा चोळा नाही का मिळा
परवा दिवशी चोळला, रात्री रातभर एवढं तू आलीस का जवळ तर?
एवढं म्हणजे बारा वाजता बाहेरच हिंडताय तुम्ही.
हा
काय का वेळात उठून चोळू का मी?
लागली सांग भावानं माया चोळला.
बाबा सकाळ उजाडल्यावर चोळला.
सकाळी उठल्या उठल्या ती इवाळतोय म्हणून तर आला ना तर चोळायला.
होय, तुमचा भाऊ शेवटी लाखात एक आहे. आम्हाला का माया का दया, आम्ही कधी तुमची सेवा करून दमलोय ती तुमचा हात चोळा येईल. बरोबर आहे.
एवढं लागा तुम्हाला आणून धरून सुद्धा तुम्ही माझ्या संग आटताय फुटताय.
तुम्ही आणलं म्हणजे काय दुसरं तुमचं काय चुकतच नाही. आणलं म्हणजे तुमचं समजा खरंच होईल. तुम्ही बोलचाल तेच खरं काय मग?
ए टकोर खाणू माझं उभं, मला आलं टेन्शन आता, शांत बस.
तुमच्या परीच मला आले टेन्शन आता. दुखणं वेगळंच हे टेन्शन वेगळंच.
तुम्हाला काय वाटतं मला दुःख न न तुम्हाला काय वाटतं मला दुखणं नसतं का?
आणि ह्या टेन्शन तर मला दुखणं येतं तुमच्या. दुखणं नसतं का म्हणजे हे दिसतंय आमचं तापान हुमली मी.
मी दुखणं घेऊन मी दुखणं घेऊन तुम्हाला घरभराला सांभाळतोय सगळ्या.
हा होय, दुखणं घेऊन बाय बाय.
तुम्हाला नेतोय आणतोय सारखं डिगीजी, आटपाडी, म्हसवड, महूद, सांगोला सगळीकडे नेतोय.
मुंबई, पुणे, कलकत्ता, दिल्ली, गोवा, सुरत आणली तुमचं काम होतं म्हणून.
मग सुरत फिरवून आणली की आता.
बरं नेली फुकाट. काय तुझा पप्पा भांडायला लागलाय मला इथं.
आण्या हो, आण्याला पाच हजार मिठा जरासा.
आणि औषध पाजायची ती दीदीला मुनीला म्हणाव उठा मिठाचा रस्सा काला करून देते.
ए मोना, मोना झोपली, उठवा तिला. पोरांना द्या मिठाचा रस्सा, काला बिला करून द्या, खाऊ द्या.
हा देतो या.
अयो उठावं लागतंय मला.
कुठं चाललाय?
क्विंटल भराचा बोजा झाला ना, आता कशाला उठतेस तू?
हा कुठं? हा बाहेर काय कुठं आहे? बतुल बतुल गतुल आहे बतुल आहे.
आण्या हो, आण्या तो कोणाचा आहे रे आण्या?
जाऊ जाऊ
आण्या खाई. आण्या चॉकलेट कुठे आणली रे तुला?
ते तांब्या घे इकडं, तांब्या घे.
तांबे दे, तांबे दे तिला. बसून तेवढं तर काम कर.
काम कर म्हणजे दुकडं आलंय मला.
जावं जीवा आई ती खाऊ नको.
काय ना आज खावा करून गुलाबजामुन सकट करून ठेवली दवाखान्यात तर. मित्रांनो चला मटणाचा रसा केलाय, मिठाचा केलाय, पुन्हा तिखट टाकून तिखटाचा करायचा. सगळेजण या खायला बोकडाचं मटण.
खा खाती तोपर्यंत म्हणा.
मी खाव नाही तर ना खाव, पण तुम्ही तर या.
आगा आता खायला बच्चील.
होय होय.